नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. स्पर्धा परीक्षेसाठी ज्या काही इन्फॉर्मेशन असतात, प्रायर इन्फॉर्मेशन असतात, त्या इन्फॉर्मेशन आम्ही आमच्या चॅनलवरनं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मग ते फॉर्म फिलिंग असेल, नवीन अपडेट असतील, नवीन नोटिफिकेशन असेल किंवा स्पर्धा परीक्षेचे फॉर्म भरताना लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत, याच्यावरती आम्ही विविध व्हिडिओमधनं तुम्हाला इन्फॉर्मेशन देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये असिस्टंट टाउन प्लानर ही जी काही ATPची एक्झामिनेशन आहे, या संबंधित जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स कुठले लागतात, कुठल्या कॅटेगरीसाठी कुठले कागदपत्रे लागतात आणि ती कागदपत्र किंवा ते प्रूफ दाखवण्यासाठी तुम्हाला काय काय अपलोड करावं लागेल, त्याच्या साईज ज्या आहेत फाईलच्या त्या किती असतात, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर जर तुम्ही सहाय्यक नगर रचनाकार म्हणजे असिस्टंट टाउन प्लानर या परीक्षेची तयारी करणार असाल तर तुम्हाला कुठले कागदपत्र डॉक्युमेंट्स आत्तापासून तयार ठेवायचेत हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत बघा. जी मागची जाहिरात होती त्या जाहिरातीच्या अनुषंगाने आपण हे सगळे अपडेट देत आहोत, पण त्याच्यामध्ये साधारणतः काही ड्रास्टिक चेंज झालेला नाही. त्याच्यामुळे कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत याच्या संबंधी वेगवेगळ्या वेळी स्पेसिफिकली आयोगाकडनं आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिल्या जातात किंवा काही नोटीस दिल्या जातात आणि त्याच्यानुसार आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला तयार ठेवाव्या लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की तुम्ही जे पात्र होणार आहात ज्या परीक्षेसाठी ATPसाठी, तर त्या पर्टिक्युलर प्रोफाईलमधले जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहात आयोगाच्या वेबसाईटला त्याच्यावरूनच पात्रता ठरणार आहे. त्याच्यामुळे तिथे कुठलाही चुकीचा डॉक्युमेंट अपलोड व्हायला नको. तिथे कुठलाही डॉक्युमेंट्स नव्हताच सर माझ्याकडे आणि आता मी काय करू, अशा पद्धतीने कुठलेही ज्याला म्हणतो की भविष्यात नुकसान होईल अशा गोष्टी आत्ता करायच्या नाहीत. तर कुठले डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आणि कुठले डॉक्युमेंट्स, कागदपत्रे, प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतील हे आपण बघणार आहोत. एक सिंपल मागच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी डिटेल्स दिले होते की कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला हे कागदपत्रे कुठले आहेत ते बघूया, मग कुठल्या कॅटेगरीला कुठले डॉक्युमेंट्स लागतात ते बघूया आणि त्याच्या व्यतिरिक्त ते प्रूफ दाखवण्यासाठी बेसिकली कुठले कुठले डॉक्युमेंट चालू शकतात. म्हणजे एखाद्या जसं एक्झाम्पल आपण वयाचा पुरावा, तर वयाचा पुरावा किंवा एज इंडिकेट करण्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट चालू शकतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं डॉक्युमेंट आहे बघा, अर्जातील नावाचा पुरावा. म्हणजे तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम हे ज्या पद्धतीने तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती, बोर्ड सर्टिफिकेटवरती असतं त्याच पद्धतीने तुम्हाला फिलअप करायचं असतं. तर तुमचा जो अर्ज आहे म्हणजे जे अप्लिकेशन आहे त्याच्यामधल्या नावाचा पुरावा, त्याच्यासाठी तुम्ही दहावी SSC असेल, बरोबर आहे. तर याच्यामध्ये जे बोर्ड सर्टिफिकेट असतं ते तिथे व्हॅलिड चालतं किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता असलेला पुरावा, जे काही 12वीचं वगैरे तुमचं बोर्ड सर्टिफिकेट असेल ते चालतं. दुसरा आहे वयाचा पुरावा, म्हणजे पहिलं आहे तुमचं नाव, नेम, दुसरा आहे एज, एज प्रूफ. आता वयाचा पुरावा आहे, वयाच्या पुराव्यासाठी काय काय लागणार ते मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर तिसरा आहे शैक्षणिक अर्हता, म्हणजे जे काही तुमचं एज्युकेशन असेल तर एज्युकेशनशी संबंधित जे काही तुमच्याकडे प्रूफ आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही ATP साठी तयारी करताय म्हणजे BE, BTech, okay, civil असेल किंवा आर्किटेक्चर असाल, BTech planning असेल किंवा अर्बन असेल, तर हे सगळे जे आहेत हे तुम्हाला इथे चालू शकतात. कशासाठी? तर तुमच्या एज्युकेशनल पुराव्यासाठी. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की नावाचा, वयाचा आणि शिक्षणाचा जो पुरावा आहे तो सगळ्यांनाच लागणार आहे. मग तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असो, कुठल्याही वर्गाचे असो किंवा कुठलीही बेनिफिट स्पेसिफिकली तुम्ही घेणार असाल किंवा तुम्हाला कॅटेगरी वाईज बेनिफिट नसेल, तुम्ही खुला प्रवर्गामधनं येत असाल तरी हे तीन जे आहेत हे डॉक्युमेंट सगळ्यांना लागणार आहे. आता राहिलाय प्रश्न दुसरे जे विद्यार्थी आहेत की सामाजिक मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, मग OBC असेल, VJNT असेल, त्याच्यामधले सब प्रकार असेल किंवा SC ST असेल, तर याच्या संबंधी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हा महत्त्वाचा डॉक्युमेंट असतो. तर तुम्हाला सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीला बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे लागतंच लागतं. SC ST सोडलं तर बाकीच्या कॅटेगरीला ते कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा मागतात, ओके, पण ते मॅन्डेटरी डॉक्युमेंट नाहीये. ओके, त्यानंतर आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबत. आता जे विद्यार्थी सामाजिक आरक्षणामध्ये मोडत नाहीत पण ते EWS मध्ये मोडतात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, त्याच्यामध्ये जर असेल तर डेफिनेटली तुम्हाला त्याच्या संबंधीचा पुरावा दाखल करावा लागणार आहे. जसं बाकी कॅटेगरीला OBC वगैरे असेल तर NCL असतं, नॉन क्रिमी लेअर, म्हणजेच काय तर उन्नत गटात न मोडणारे जे विद्यार्थी असतात, ओके, तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमी लेअर हा आपल्याला माहिती आहे की डॉक्युमेंट असतं आणि तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर ते तुम्हाला मिळतं. तर इथे जे विकर सेक्शनचे विद्यार्थी आहेत इकॉनॉमिकली, त्यांच्यासाठी तेच डॉक्युमेंट इकॉनॉमिकली विकर सेक्शन किंवा EWS certificate म्हणतो आपण त्याला, ते लागतं. आता जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत आणि त्यांना नॉन क्रिमिलियर लागतंच लागतं NCL, तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलियर हे सुद्धा डॉक्युमेंट महत्वाचं आहे. ओके, आता राहिली गोष्ट अद्ययावत म्हटलंय त्यांनी. आता अद्ययावत म्हणजे लेटेस्ट अपडेटेड पाहिजे.
जी ॲडव्हर्टाइजमेंटची डेट आहे ती डेट त्या आर्थिक वर्षामध्ये कव्हर झाली पाहिजे. तुम्ही जर एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सादर केला तर तुम्हाला एका वर्षाचं NCL मिळतं. तुम्ही जर 3 वर्षाचा केला तर तुम्हाला 3 वर्षाचं NCL मिळू शकतं. मग अशा वेळेला ते जे स्पॅन आहे, तो टाइम स्पॅन तो व्हॅलिड असला पाहिजे. असं नको की सर माझ्याकडे 2019चं आहे, 2021चं आहे आणि 20चंच नाही मध्ये, तर डेफिनेटली ते आता कामी येणार नाही. पण या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी जे व्हॅलिड आहे, म्हणजे ही ॲडव्हर्टाइजमेंट ज्या आर्थिक वर्षात आली त्या वर्षाला कव्हर करणारं नक्कीच तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी ॲडिशनल ज्याला म्हणतो लिबर्टी घेतात किंवा बेनिफिट घेतात किंवा रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात, फॉर एक्झाम्पल की दिव्यांग व्यक्ती आहे, फिजिकली हँडिकॅप आहे, माजी सैनिक आहे, एक्स सर्व्हिसमॅन, अनाथ आहे, ऑर्फन आहे, मग ते इन्स्टिट्यूशनल असो किंवा नॉन इन्स्टिट्यूशनल, आणि जे स्पोर्ट पर्सन्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या संबंधित जे काही त्यांच्याकडे दाखले असतील, सर्टिफिकेट असेल, कागदपत्रे असेल, डॉक्युमेंट्स असतील, ते तुम्हाला अपडेट करावे लागतील, अपलोड करावे लागतील. फॉर एक्झाम्पल सपोज दिव्यांग व्यक्ती आहे तर 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व तुमची आहे हे दाखवणारं जिल्हा शल्य चिकित्सकाचं जे काही सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला दाखवावं लागणार. तुम्ही जर स्पोर्ट पर्सन असाल तर तुमच्याकडे ज्या स्पोर्ट्स नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, ज्या पोस्टसाठी ते व्हॅलिड असेल ते तुमच्याकडे लागणार. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडनं ते परत व्हॅलिडेट करून घ्यावं लागणार. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार. फॉर एक्झाम्पल काही विद्यार्थी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे असतात, तर त्यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट त्या प्रॉपर ऑथेंटिक पर्सनकडनं किंवा अधिकाऱ्याकडनं हे मिळालेलं असलं पाहिजे. ओके, आता त्याच्या व्यतिरिक्त जे काही राखीव विद्यार्थी आहेत, जसं खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक आणि ज्या अराखीव महिला आहे, म्हणजे ज्या फिमेल कॅन्डिडेट आहेत आणि त्याला कुठलंही रिझर्वेशन नाही, त्यांना फिमेलचं घ्यायचं असेल तर डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्याला अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, हे प्रमाणपत्र हे लागणारच आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा एक महत्त्वाचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असलंच पाहिजे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे जे जे तुम्हाला अप्लिकेबल आहे ते ते. याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी एक जर नावात बदल झालेला असेल, आपल्या ज्याला म्हणतो आपण फिमेल कॅन्डिडेट्स असतात, बऱ्याचदा लग्न जर झालं तर त्यांचं नावामध्ये बदल होतो, तर त्या केसमध्ये तुमच्याकडे व्हॅलिड जे काही तुमचं मॅरेज सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागणार आहे. जर मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर बरेच जण ॲफिडेविट करून घेतात किंवा रजिस्टर नोंदणी करून घेतात, तर ह्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे जेणेकरून तुम्हाला ते प्रूव्ह करता आलं पाहिजे. कारण तुमचे सगळे डॉक्युमेंट्स लग्नाच्या अगोदरच्या नावाने असतात आणि आता तुम्ही आधार कार्ड नवीन काढलं असेल किंवा पॅन कार्ड काढलं असेल, हे मात्र तुमचे नवीन नावाने असतात. मग ते मॅच करण्यासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे तुमच्या नावात बदल झाल्याचा पुरावा हा तुम्हाला लागणार आहे.
बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या नावामध्ये काहीतरी चूक झालेली असते, म्हणजे for example suppose extra A लागतो किंवा अजून काहीतरी चुकीचं नाव होतं, वडिलांच्या जागी स्वतःचं नाव होतं. तर हे जे आहेत याला हे आपण बदल झाल्याचा पुरावा नाही म्हणत, ते बदल नाही, त्या चुकी झाल्या, त्याच्यासाठी ॲफिडेविट वगैरे काही विद्यार्थी करतात. पण हे जे आहे हे नावात बदल झाला असेल, काही जण स्वतःचं आडनाव सुद्धा बदलतात आणि स्पेसिफिकली त्याच्यामध्ये ॲफिडेविट गॅजेट करून घेतात, बरोबर आहे. तर ते सगळे पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे जर त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर. त्याच्या व्यतिरिक्त मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना 10वीला 12वीला मराठी विषयच होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी पास झालेत आणि त्यांना मार्क्स मिळालेत तर त्यांना वेगळा पुरावा सादर करण्याची गरज पडत नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचं CBSE होतं आणि ज्यांना मराठी विषयच नव्हता, ओके, मग अशा विद्यार्थ्यांनी एखाद्या कॉलेजमध्ये जाऊन जिथे मराठी विभाग आहे, मराठी भाषा विभाग आहे, तिथल्या विभाग प्रमुखाचं आणि प्राचार्यांच्या सही शिक्क्याचं एक साध्या कागदावरती की ह्या ह्या विद्यार्थ्याला मी ओळखतो आणि याला मराठी बोलता वाचता लिहिता येते, एवढं जरी त्यांच्या सही शिक्क्याने आणलं तरी ते व्हॅलिड धरल्या जातं. ते आहे तुमचं मराठी भाषेचं ज्ञान. आणि ज्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेचा पेपरच होता त्यांना ते द्यायची गरज नाही. आणि शेवटी आहे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन. आता सगळ्यात महत्त्वाचं की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे आहे किंवा प्रतिज्ञापन म्हणूया त्याला, हे आयोगाच्या वेबसाईटवरती सॅम्पल फॉर्मॅट आहे. ज्यांची लग्न झाली नाही त्यांच्यासाठी हे कामाचं नाही, पण ज्यांची लग्न झाली आहे आणि त्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य आहे, बरोबर आहे, ते तर इथे क्वालिफाय होणार नाही. त्याच्यासाठीच हे प्रमाणपत्र आहे की बाबा रे ही अशी अशी गोष्ट आहे. सिंपल फॉर्मॅट आहे, हा फॉर्मॅट आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की कुठल्या कॅटेगरीसाठी कुठली कागदपत्रे हवी आहेत. तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला नावाचं प्रूफ असलेलं, जसं मी सांगितलं SSC किंवा एज्युकेशनलमध्ये ज्याच्यामध्ये नाव आहे तुमचं, एज प्रूफ, तुमच्या वयाचा दाखला, LC असेल, बर्थ सर्टिफिकेट असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार तुम्हाला, आणि तुमचे एज्युकेशनल जे काही ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. हे ओपन कॅटेगरी. तुम्ही जर कॅटेगरीचे विद्यार्थी असाल OBC, VJ, NTB, NTC, NTD, तर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स तर लागणारच. त्याच्या व्यतिरिक्त कास्ट सर्टिफिकेट लागणार. कास्ट व्हॅलिडिटी मॅन्डेटरी नाही आहे, तरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर या कॅटेगरीचा बेनिफिट घ्यायचा असेल तर ॲडिशनल तुम्हाला नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागतंच लागतं. मी कुणाबद्दल बोलतोय? OBC, VJN, NTB, NTC, NTD हे जे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर SC STचे जे विद्यार्थी आहेत, नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, डोमेसाईल अधिवास, एज्युकेशनल प्रूफ तुमचं आणि कास्ट सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असलं पाहिजे. व्हॅलिडिटीची गरज नाही, नॉन क्रिमिलियरची गरज नाही, आणि तेच लागू आहे तुमच्या ST बांधवाकरता. ओके, तर नावाचं, वयाचा दाखला, डोमेसाईल अधिवास, शिक्षणाचं सगळे डिटेल्स आणि कास्ट सर्टिफिकेट एवढं तुम्हाला लागणार आहे. जे विद्यार्थी इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये आहे, आता यांना NCL मिळत नसतं, पण यांना इकॉनॉमिकल विकर सेक्शनचा दाखला मिळतो, तर तोच दाखला ॲडिशनल यांना पुरावा म्हणून कामी येईल. ओके, त्याच्या व्यतिरिक्त आता नवीन SEBC बघा, त्यांना सुद्धा हे डॉक्युमेंट्स पाहिजेत आणि त्यांना कास्ट सर्टिफिकेटशी रिलेटेड, कारण ते आता मराठा आरक्षण जे लागू झालं त्याच्याशी संबंधित, कारण ते तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आता असणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी आतापर्यंत ओपनमधनं किंवा EWS मधनं फॉर्म भरायचेत आणि त्यांना जर बेनिफिट घ्यायचं असेल तुमच्या SEBCचं, तर तुम्हाला ते सगळे सर्टिफिकेट काढावे लागणार आणि व्हॅलिड NCL सुद्धा तुम्हाला तिथे लागणार आहे. आता स्पोर्ट पर्सन असेल तर यांना एज्युकेशनल प्रूफच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्ससाठी जे काही मिळालं ते सर्टिफिकेट आणि ते व्हॅलिडेट करून घेणं गरजेचं आहे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडनं. फिमेल कॅन्डिडेट असेल तर यांना ॲडिशनल डोमेसाईल सर्टिफिकेट हे लागतंच लागतं. तर हे महत्त्वाचं आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार आत्ताच तुम्ही डॉक्युमेंट सगळे तयार करून ठेवू शकता. आता प्रूफ ज्याला म्हणतो आपण की कुठल्या प्रूफसाठी कुठलं डॉक्युमेंट चालू शकतं, हे सगळ्यांसाठीच लागू आहे, ज्यांना ज्यांना जे डॉक्युमेंट्स पाहिजे ते. फॉर एक्झाम्पल, अर्जातील नावाचा पुरावा, नावासाठी जर तुम्हाला स्पेसिफिकली प्रूफ म्हणून डॉक्युमेंट जोडायचं असेल तर तुम्ही कुठलं जोडलं गेलं पाहिजे, SSC certificate जे आहे, बोर्ड सर्टिफिकेट. त्याच्या व्यतिरिक्त जिथे जिथेही एज्युकेशनल काही जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल, व्हॅलिड डॉक्युमेंट ज्याच्यावरती तुमचं पूर्ण संपूर्ण नाव असेल, तर ते नावाचा दाखला तुमचा चालू शकतो. वयाच्या पुराव्यासाठी, एजसाठी तुम्ही LC देऊ शकता, बर्थ सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही देऊ शकता, TC देऊ शकता, ज्याच्यावरती तुमची बर्थ डेट जी आहे, ओके, बर्थ डेट ही मेन्शन केलेली असली पाहिजे. शैक्षणिक अर्हतेसाठी BE BTech graduation certificate, मग तुमचं प्लॅनिंग असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल किंवा तुम्ही स्पेसिफिकली आर्किटेक्चरचे विद्यार्थी असाल तर ते तुम्हाला तिथे लागणार आहे. आता जर कॅटेगरीचे विद्यार्थी असेल सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे लागणारच आहे, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे आणि जिथे व्हॅलिडिटी मेन्शन केलेलं आहे, मॅन्डेटरी केलेलं नसतं पण जर असेल तर ते व्हॅलिडिटी तुम्ही द्यायची आहे. जे विद्यार्थी EWS मध्ये जोडतात आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग, तर त्यांना EWS certificate लागतं. नॉन क्रिमिलियर जर असेल तर व्हॅलिड नॉन क्रिमिलियर लागतं आणि हे तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्यावरनं मिळतं. नवीन विद्यार्थ्यांना हे कदाचित माहिती नसेल, त्याच्यासाठी ही सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला शेअर करत आहे. जे विद्यार्थी दिव्यांग आहेत तर 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व असेल तुमचं, तसं मेडिकल सर्टिफिकेट आणि डिस्ट्रिक्ट जे काही मेडिकल ऑफिसर असतात DMO, त्यांचं हे सर्टिफिकेट व्हॅलिड केलेलं तुम्हाला लागतं. एक्स सर्व्हिसमॅन असेल तर डेफिनेटली तुम्हाला एक्स आर्मीशी सर्टिफिकेट, तिथलं रिलिव्हिंग सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हे सगळं तुम्हाला लागतं, कारण त्याच्यावरनं तुमचा कालावधी जो आहे तुमच्या सर्व्हिसचा तो मोजला जातो. ऑर्फन असेल तर ऑर्फनचे सर्टिफिकेट जे काही ज्याला म्हणतो त्या सामाजिक विभागाकडनं, मंत्रालयाकडनं हे जारी केल्या जातात आणि याच्यामध्ये तुम्ही इन्स्टिट्यूशनल आहात, नॉन इन्स्टिट्यूशनल आहात, म्हणजे तुम्ही संस्थात्मक अनाथ येतात की बाह्य संस्थात्मक येतात, हे सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. खेळाडू असेल तर स्पोर्ट्स सर्टिफिकेट आणि त्याचं व्हॅलिडेशन.
अराखीव महिला असेल तर डोमेसाईल महत्त्वाचं आहे. नावात बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट, ॲफिडेविट किंवा रजिस्ट्री असेल तर हे तुम्ही घेऊ शकता. मराठी भाषेचं ज्ञान मी तुम्हाला सांगितलं, मार्कशीट, ज्याच्या मार्कशीटमध्ये मराठी विषय लिहिलेला आहे असं, किंवा डायरेक्ट तुमचं कॉलेजचं लेटर जिथे मराठी विभाग आहे, भाषा विभाग, आणि तिथल्या प्राचार्य आणि विभाग प्रमुखाचं सर्टिफिकेट. आणि लहान कुटुंबाचं हे जे आहे हे फक्त जे मॅरिड लोक आहेत त्यांच्यासाठी, आणि त्यांना काय द्यायचं आहे या फॉर्मॅटमध्ये इन्फॉर्मेशन द्यायची आहे. जो फॉर्मॅट तुमच्या MPSCच्या वेबसाईटवरती जर गेलात तर डाउनलोड सेक्शनमध्ये सगळं दिलेलं आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स जे तुम्हाला अप्लिकेबल आहे ते सगळे तुमच्या ओरिजिनल फॉर्मॅटचे जे आहेत हे तुम्ही डिजी लॉकरमध्ये ठेवा, त्याच्या सॉफ्ट कॉपीज करून घ्या आणि PDF जे आहे त्या PDF आपल्याला अपलोड करायचे असतात फॉर्म फिलिंग करताना किंवा प्रोफाईलमध्ये MPSCच्या. तर त्या केसमध्ये त्यांनी डॉक्युमेंटचे जे स्पेसिफिकेशन्स आहेत बघा, तर PDF फॉर्मॅटमध्येच डॉक्युमेंट असलं पाहिजे, कमीत कमी 50 KB आणि जास्तीत जास्त 500 KB हा डॉक्युमेंट असला पाहिजे. हे सगळे डॉक्युमेंट्स विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आत्ताच तयार ठेवायचे, कारण ज्यावेळेस स्पेसिफिकली तुम्हाला तुमचा प्रोफाईल अपडेट करायचं असतं किंवा ॲड ऑन करायचं असतं किंवा तुम्हाला अप्लिकेशन करायचं असतं तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये जे प्रमाणपत्र कागदपत्र आहे हे आयोगाच्या वेबसाईटवरती सर्वसाधारण सूचनामध्ये तिथे मेन्शन केलेलं आहे आणि तुमची निकष पात्रता जी आहे ती तुम्ही प्रोफाईलमध्ये अपलोड केलेल्या डॉक्युमेंटवरनंच तिथे व्हॅलिड होते, तिथे कुठलाही बाकीचं जर तर चालत नाही. त्याच्यामुळे डॉक्युमेंटच्या बाबतीत खूप सिरियस राहा, नाहीतर अभ्यास करत बसाल आणि ह्या छोट्या गोष्टीवरती आपलं लक्ष राहणार नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो डेफिनेटली ड्रीम करा. कशासाठी? तर रँकसाठी, सिलेक्शनसाठी करू नका. सिलेक्शन तुमचं होणारच आहे, पण त्याच पद्धतीने तुमचं स्पेसिफिकली जे मेहनत आहे ते घ्यावी लागेल. डॉक्युमेंट्समध्ये आत्ताच तुम्ही काम करून घेतलं, डॉक्युमेंट्स आत्ताच सगळे तयार करून घेतले म्हणजे ज्यावेळेस अभ्यास करायची वेळ येईल त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंटसाठी वन वन भटकायची गरज पडणार नाही. हे आमचे अनुभव आहेत, कारण उद्या फॉर्मची शेवटची डेट आणि आज आम्हाला कॉल येतात की सर हे डॉक्युमेंट्सच नाही, आता काय करू, आणि फक्त स्लिपच आहे NCLची, ते म्हटले पुढच्या आठवड्यामध्ये देतो. खरंच विद्यार्थी मित्रांनो वेळेवर खूप धावपळ होते. आत्ताच डॉक्युमेंट सगळे तयार ठेवा, जे तुम्हाला अप्लिकेबल आहे तेच तयार ठेवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो Infinity Engineering Academy assistant town planner साठी एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे महाराष्ट्रामधला. 2018चा रिझल्ट असेल किंवा 2022चा रिझल्ट असेल, परफेक्ट रिझल्ट आहे. आणि हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी इन्फिनिटीचे विद्यार्थी आपल्या ज्या बनतो कर्तृत्वाने या यशापर्यंत पोहोचलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर दोन महत्त्वाचे बुक्स तुम्हाला घ्यावेच लागतील ज्याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिकली फायदा होईल. एक आहे तुमचा टाउन प्लॅनिंगचा previous year question paper. Previous year question पेपरमध्ये तुमचे 2011पासनं 12पासनं तर लेटेस्टपर्यंत सगळे पेपर याच्यामध्ये समाविष्ट आहेत.
त्याच्यामध्ये सगळ्यांच्या अँसर की दिल्या आहेत, एक्सप्लेनेशन सुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह नोट्स, कम्प्लीट सिलेबस, जो रिवाईज सिलेबस आहे तो कव्हर झालेला हा जो सेट आहे, हा सेट सगळे तुमचे UDCPR असेल, ASR असेल, Transportation Valuation Acts, RTI, RTS, त्यानंतर MRTP, RPDP, सगळे जे टॉपिक्स आहेत हे सगळे सेक्शन वाईज 4 सेक्शनचा हा सेट आहे. हा सेट आणि हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं बुक आपलं अवेलेबल आहे आपल्या ड्रीमपाथ पब्लिकेशनच्या वेबसाईटवरतीही आणि तसंच इन्फिनिटीच्या अकॅडमीच्या वेबसाईटवरतीच आणि तसंच आपल्या शॉपवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दोन पुस्तकं तुमच्याकडे असलेच पाहिजे आणि जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऑफलाईन बॅच फक्त आणि फक्त पुणे सेंटरलाच होत आहे आणि ऑनलाईन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपले जे संपर्क क्रमांक आहेत 788 781 1411 आणि दुसरा नंबर आहे 9699897070. याच्यावरती तुम्ही संपूर्ण माहिती विचारू शकता. आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब ऑलरेडी केलं असेल तर वेगळ्या डिव्हाइसवरनं करा आणि तुमच्या 5 मित्रांना आमच्या पर्टिक्युलर चॅनलला जॉईन करायला सांगा, म्हणजे अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज त्यांच्या सर्वांपर्यंत पोहोचतील. Thank you, thank you very much.